या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेलेल्या सख्या भाऊ बहिणीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारात घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सार्थक गणपत बढे वय एकोणावीस व सुरेखा गणपत बढे वय अठरा वर्ष अशी मयत झालेल्या सख्या भाऊ बहिणीची नावे आहे. ते दोघेही कोपरगाव तालुक्यातील डाऊस खुर्द येथील रहिवासी आहे. प्राथमिक माहितीनुसार सार्थक बडे आणि सुरेखा बडे हे सख्खे भाऊ बहीण आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारात असलेल्या दगडाच्या खाणीतील साठलेल्या पाण्यात त्यांच्या आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेले होते. आई कपडे धुवत असताना भाऊ आणि बहीण खाणीच्या पाण्यात मेंढ्या धुवत होते. दुर्दैवाने मेंढ्या धुत असताना हे दोघे भाऊ बहीण खाणीतील खोल पाण्यात पडले. आईने ही गोष्ट पाहताच आरडाओरड करून स्थानिक नागरिकांना मदतीसाठी बोलावले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि हे दोघेही भाऊ बहीण पाण्यात बुडून मयत झाले होते. पोलिसांनी मृतदेह पाण्याबाहेर काढून कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून पाठवले. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्या भाऊ बहिणीचे मृतदेह पाण्याबाहेर काढले व पंचनामा केला. रुग्णवाहिकेमधून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहे. सख्या भाऊ बहिणीच्या या अकाली निधनाने डाऊस खुर्द आणि चांदेकसारे परिसरात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी मोबिन खान.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या व बेचाळीस दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या सहाशे पन्नासहून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव त्र्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी तेहतीस बावन्न व प्राजक्ता जाधव पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकोणसाठ झिरो आठ.